मैत्रिणींना आज काय चाललंय आमच्या दादाचं? दादा काय चाललंय आज? आज सगळा पसारा काढलाय शाळेचा.
माझा आहे बरं का, ह्याचा नाही.
कोणाचा आहे? शिव म्हणतोय माझा आहे. तू कितवीत गेलाय शिव?
आठवी.
आठवीत. तर दीदी नववीत गेली आणि तू कितवीत गेलाय?
आठवीत.
आठवीत गेलाय वे. काय करतोय तू?
शाळा शिकतोय.
कुठं
माझ्या शाळेत.
जातो का पण? किती वेळा गेलाय वर्षात?
मी शाळा चालू झाल्यावर जातो.
जातो का? अजून चालू नाही का झाली?
नाही, अंदाची होती का?
हा,
अंदाची होती का?
अंदाज.
अंधारची नाही म्हणत मी, उजेडाचीच. पण शाळेला सुट्टी लागली नाही का तुझ्या असं म्हणते.
नाही.
नाही लागली व्हय. कधी लागणार आहे?
पाण्याची भात होती.
त्यांना पाण्याची बॉटल द्या तवर. तहान लागली बोलून.
माझी आहे की माझी.
तुझी कुठे?
हो का, आता ना माझं ही मी दुसरी, हो का, दुसरी आखीकडं आणि आखीकडं, तिसरीत पण आणि चौथीत पण. हो का, ही तिसरीचा आणि हा चौथीचा.
दुसरीचा निकाल ठेवलाय, नववीला गेली तरी दिदीनं आमच्या. अशा कोणाकोणाच्या आहेत पुरी लय जपून जपून ठेवतात.
मग जपून जपून ठेवलंय.
पोरग काय नाही, पोरग नुसतं फेकून फेकून देतं.
परत पहिलीचा नाही आणि पाचवीचा पण नाही. आता मग सहावीचा आणि सातवीचा आहे. ते लय भांगार भांगार आहे, ते लय भांगार भांगार निकाल आहे.
ते कोरोनामुळं नाहीत.
आणि मला चौथीत भेटलेलं नाही. 16 मध्ये मी पहिलीला होते ना ग, पहिलीत भेटलेलं आहे. हो काही पहिलीत भेटलेलं आहे मला.
प्रमाणपत्र काय स्कॉलरशिपचं शोध.
आणि ही मग सहावी सातवीच आहेत आता.
मला काय मोबाईल नीट धरता येत नाही, माझं बोट येतं आडवं तुम्हाला सारखं बघायला. तर ह्यात पुस्तकं कधी कधीच ठेवले तो.
ह्याच्यात होय.
हां
हा आता हो का, हा कितवीचा आहे? सातवीचा आणि हा सहावीचा.
हां, सहावी सातवी.
ह्याच्यात ना एवढी चांगली मार्क. आता ह्या वर्षी कसे पडतात काय माहित. अभ्यास तर चांगला केलेला. तुम्हाला दाखवते काय काय ह्याच्यातलं हे करायचंय मला.
शिव तुझं काय म्हणणं आहे?
हो का, ही ना,
असा बाजार भरावलाय, शाळा बंद होऊन महिना होता आलाय, 12 तारखेला महिना होईल, आत्ताशी बाजार भरावलाय.
हो का, ही निम्म्या निम्म्या भरलेल्या सगळ्या वय आहेत हा.
आत्तापर्यंत असंच ठेवल्यात.
आणि ही सगळी रद्दी ही अख्खं भरलेलं आहे.
ही अक्क भरले.
नाही भरले त्यातले सात पानं रिकामी.
ते चित्र काढल्यात, बघू दाखव बरं चित्र कसले काढल्यात.
काय काय चांगलीत, काय काय खराब आहेत. ही रेषा आणि ही रंगपट्टी, ही कोला ते आपलं हा भौमितिक, आणि ही विविध खेळ पतंग उडवणारी मुले, आणि ही मृदा चित्र, ही स्थिर चित्र माझ्याकडनं चुकलेलं ही, खाली कपाचा आकार, ही वारली चित्र, ही लय मला आवडतं.
आम्हाला एवढं पण नाही जमणार आहे.
ही स्मरणचित्र, सण समारंभ, ही कोलाज, ही फुलपाखरू, अक्षरलेखन आणि ही ट्रेवरील डिझाईन, ही आठवडी बाजार आणि ही पाण्याखालील जग, ही 5-6 वस्तूंचा समूह आणि ही शिवराय आणि ही डोरेमॉन.
हे चित्र छान आलंय सगळ्यात व्यंगचित्र छान आले.
व्यंगचित्र काढायचं होतं.
डोली
आणि ही काय असंच टाइमपास म्हणून काढलेलं असं आहे.
असं आहे बघा.
तुम्हाला कुठलं चित्र आवडलं ते कमेंटमध्ये सांगा बरं का.
हा ना.
वर्षभर काढलेले.
वर्षभराची कमाई.
आता
मला पण बॉटल प्यायची ना पाणी.
आता एवढी एवढी आहेत ना ती मला ना हो का
त्यांना पाणी प्यायला बोलावतो का मग? हां. कितवीची येते सगळी?
एवढी आठवीची इथं आणि आणि ही तीनच आणलेली मी सातवीत. ही आठवीची, ही तीन सातवीची आणि पाचवीतले नवोदयचं.
अजून ठेवल्या जपून जपून.
विकाय अरे कोण घे, बसतच नाही तसले नवोदयला न्यायला आता.
हे बघा बे.
आणि ही पण विकायच्यात, ही स्कॉलरशिपची दोन आत्ताची.
अक्का एवढे सोबत भरले आमच्या घरी.
आणि ही आखी रद्दी आहे, ही अख्खी अख्खी भरले आणि ह्या निम्म्या निम्म्या भरलेल्या आहेत.
ती शिवला देऊन टाकली बरं का. शिवला
आणि ही एक तर होई पोरीची हो का.
वापरलीच नाही. मग काय त्या दिदीचा कप्पा दिलाय हा कपाटाचा, तिनं कशी चित्र शाळेसारखे चिटकून ठेवल्यात. असा नमुना कोणाकोणाचा होता नक्की सांगा.
आणि निम्मी काढली पण इकडं कुठे गेली
फाडून टाकले अख्ख्या कपाटाला आतून चिटकावले.
ती. मी कितवीत चिटकावलेली माहिती का?
हा कप्पा तिला दिलाय.
मी 10 वर्षापूर्वी चिटकावलेले ही मी
अक्का खाली बघा किती
काय करते?
खरंच.
बाजार भरलाय विका.
मी पहिलीला का काय होते तवा.
हा बाजाल भल्लाय शिव म्हणतोय, बाजाल भल्लाय. काय बसतो का?
मला ना पप्पांनी पहिले ना प्रत्येक संत असतात ना,
अक्का किती बाजार भरलाय आमच्या घरी.
हा.
संत असतात ना त्याचे अख्खी चित्र आणले, फक्त 2 राहिले, अख्खी हरवली पहिलीत असताना.
लय आणलेले.
आणि
हा. ते तुझ्या दप्तरात काय काय आहे शिव दाखव र.
जेवढं किल्ला आहेत ना जेवढं माझा वीस काढायला लागला.
शिव तुझ्या दप्तरात काय काय आहे दाखव ना.
तुझ्या दप्तरात काय काय दाखव, तुझ्या दप्तरात काय काय दाखव, तुझी शाळा दाखव बरं, पुस्तक पुस्तक दाखव काय काय बघू बरं, दाखव बरं सगळ्यांना.
तुझी शाळा दाखव की तुझी शाळा. तू शाळा कसली असती दाखव बरं, काय काय आहे तुला. तुला कसलं पुस्तक आहे रे? सगळ्यांना कळू दे. तोंडात घालत नाही शर्ट. शर्ट काय अंगात घालाय असतो का तोंडात घालाय? तुझ्या दप्तर आहे ना तुझ्या पशी, दाखव ना.
आणि हो काय एवढं पेन आणि ह्याच्यात पण लई आहे काय काय. आणि ह्याच्यात तर काय सांगायचं,
नाही माझ्यात काय.
तुझ्या दप्तरात काय नाही? तुझा अभ्यास कुठे गेला मग? तुझा अभ्यास दाखव.
तो का तिकडं स्केच पेन आहेत त्याचं, माझंच आहेत.
तो सगळं दिदीचंच घेतो.
आणि नाही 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 म्हणतो.
हो का, एवढी माझ्याकडे छोटी पुस्तक आहेत. ही जनरल नॉलेज, ही बोधकथा, ही पहिलीतलं या सगळं.
कशाची इथं? हं.
आणि ही भाषण संग्रह पण यात्रेत आणलेला मी एकदा.
मला पण यात्रेला ह्याला गेलं ना कुठं पण तिला पुस्तकं आणायची.
ही जनरल नॉलेज, बोधकथा, भाषण संग्रह, आरोग्य निधी, ह्याच्यात कुठल्या पण आजारावरचं सगळं उपाय आहेत.
पप्पांना आणलेलं आहे ना.
हा, बारामतीवरून आणलेलं आहे. आणि परफेक्ट इंग्लिश ग्रामरचं एक आहे, आणि निबंध निर्मिती, निबंध लिहायचं एक आहे, आणि गणिताचं एक आहे. आणि ही मला लय आवडायचं, हे मी चौथीत असताना ना विकत घेऊन ठेवलेलं आकलेचं झाड, लय भारी.
आकलेचं झाड.
त्यात लय भारी कविता आहेत.
शिवच्याकडं काय आहे? तुझं दप्तर उघड ना, त्यात काय काय बघू दे ना.
नाही काहीच.
शाळेत कसा जातो? हा मॅडम मारत नाहीत तुझ्या?
अजून तर माझ्या दप्तरातलं काहीच नाही काढलं, नुसतं कप्प्यातलं आहे.
मग एवढा का अख्खा कप्पा जाम केलता. तिला म्हणलं सगळं काढा आणि लागणारं ठेवून बाकीचं सगळं बाहेर काढा.
हे पण आहे माझ्याकडे. काय म्हणते त्याला, तसलं बोळ मध्ये मध्ये पाडते ना, हो का असले
काय काय म्हणतात माझ्या पण नाही आता. उल्लू पाडायचं मशीन आहे.
नाही मला.
कागदाला.
स्पंचिंग मशीन.
हा.
पंचमशी.
काय?
पंचमशी.
आणि मी काय म्हणते, तुला जेवायला काय बनवलंय आज? हम्म?
वरण भात आम्ही नाही खात.
वरण भात.
आणि ना ही लय अशी करतात सर असतात ना, ती लय करतात, वर्षभर लिहायला लावतात हो का, हिंदीच्या गृहपाठाची वही, स्कॉलरशिपची वयात हो का, इंग्रजीची.
आम्ही नाही खात तर का नाही खात? वयात जमा करून घेत नाही, त्यामुळे पोरांना पण आता कळून चुकलं. ही पाऊच कधी आणलाय तो?
कुठला यात्रेत आणलेला आहे.
तू आपल्या गावातल्या का?
हा,
होय, आत्ता ह्या वर्षीच आणलाय ना.
दाखवलेलं की यांना सगळ्यांना.
माझ्याच आठवण.
मग पाऊसच नव्हता अजून. थांबा, तुम्हाला अजून काय
कसं बोल पाळायच्या?
दीदी तुझा ड्रेस दाखव बरं आज.
कसं बोल पाळत?
तुझा ड्रेस दाखव.
पाले त्याच्यात.
पाली काय लय झाले त्या, कुठं भिंडते ते.
कुठं कशी बोल पाळत?
आता आमच्या दीदीचा ड्रेस बघा, तुम्हाला ड्रेस दाखवतो किती ड्रेस आहेत.
कुठला ड्रेस अख्खं
हा अख्खं म्हणजे ती म्हणती मला ड्रेस नाहीत म्हणून तुम्हाला दाखवतो किती आहेत ते बघा.
त्या दप्तराचं झालं सगळं.
हा पण टॉप आणलेला आहे, सहलीला गेलतो तेव्हा. दीदीला किती बघा आता.
का ही एक काल आणलेलं याच्यामध्ये.
हां, काल आणलेलं नको दाखव आता, काल दाखवलंय.
काल हा
हा चौकडं शर्ट तिच्या पप्पांची चॉईस आहे, त्यांना लय आवडलेला म्हणून घेतला.
मला हा कलर आवडतो.
500चाच आहे तो पण, कालचा पण 500चाच आहे.
आणि हो का ही एक
हे गेल्या वर्षी ते तिच्या बारक्या चुलत्याकडे गेलते पुण्याला, तेव्हा त्यांना घेतलेला ड्रेस आहे, पण आता आवड होतोय, ठेवून ठेवूनच आवड व्हायला लागलाय. मला तर बसणारच नाही.
ही हातात आवड होता हातात.
हां, मला लय आवडतात असले फुल कपडे. आमच्या वेळेस नव्हते असे काय जास्त, आहे का नाही रे शिव?
हम्म.
आणि ती पिवळी फ्रॉक तर लय दिवसांची.
तुम्ही काय घालायचा?
मम्मी, कसे बोल पाळत्या?
ती पिवळी फ्रॉक ना मी सहावीत होते ना तवाची आहे.
लेगिन्स टॉप होता आम्हाला, लेगिन्स टॉप
कशी बोल पाळते?
खेळांमध्ये घालायचं असं,
थांबा, आता घडी घालते ना मग दाखवते पुढचं.
ह्याच्यात घालायचं ह्याच्यामध्ये
आणि
कसं?
होतं इथं.
ही ना ही जेगिन्स आहे, एकच आहे मला गरीबाला एकच.
एकच कपडे किती आहेत म्हणून तर तुम्हाला दाखवते.
टॉप पण ती असते लय, या असली एकच आहे जीन्स, जेगिन्स आहे ती पण. इकडं ही रोज वापरायचीच आहेत, वापराय काढ एक एक्स्ट्राच आहे.
रोज वापरायला आणलेली, दिवाळीत ते पुण्यावरून आणलेली चुलत्यानं.
आणि
गरीबाला किती आहेत फक्त बघा आता.
मम्मी, कशात घालायचंय?
थांब दाखवते.
शिवची पॅन्ट आहे. अजून कुठे गेली?
पिवळी फ्रॉक आहे अजून, निळा शर्ट आहे अजून.
अजून
पिवळी फ्रॉक आहे ती तर मला वाटतंय लई दिवसांची आणलेली, ते वापरतच नाही.
हे
घेताना घ्या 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 लय काल वाचतो. खाली लावून ठेव ना, खाली पसरून. छान, मला तर लय आवडलेली. तिला बाह्या नाहीत म्हणून ते घालत नाही.
हे जाड दिसते त्याच्यातून, बारकी पण आहे लय हो.
हो का, किती छान फ्रॉक आहे. आता ही वायाला जाणार का नाही, काय गरज होती का आणायची, पण ऐकत नाहीत आणि घालत नाहीत.
मला पहिले एवढी कपड्याची चॉईस नव्हती. आणि त्याच्यावर जॅकेट पण आहे घालायला.
मम्मी, काय कसं घालायचं?
हो का?
थांब, हे काय ही जॉकेट आहे जाळीचं असं. तरी दीदी म्हणते मला कपडेच नाही. अजून एक टॉप आहे, काल एक टॉप आणलाय. एवढी तिला कपडे, तरी ती म्हणते मला कपडेच नाहीत.
अजून एक थांबा, तुम्हाला दाखवते गावलं तर.
गावलं तर म्हणजे ती ठेवती बघा किती नीट, किती ठेवलं तरी काढते बाहेर.
मग सगळ्यात जास्त हा शर्ट लय आवडतो, लय भारी.
शर्ट हा छान आहे कलर.
अजून हे शाळेचीच आहे, शाळेची काय हो का गावला गावला गावला.
भरपूर कपडे आहेत. का हा एक निळा टॉप आहे तिला, तरी ती म्हणते मला कपडेच नाहीत. मग तुम्हीच आता कमेंट करून सांगा गरीबाला किती कपडे असतात. एक घालाय भेटत नाही नीट, ही म्हणते गरीबाला किती कपडे आहेत.
सगळे नुसतं टॉप जीन्स नाही. आता मला जीन्स आहे ना, टॉप नको मला.
काय कसे बोल पालत्यात?
थांब दाखवते.
आ, कसे बोल पालत्यात?
एवढा आहे मला आता.
मम्मी, कसे बोल पालत्यात?
हा तेवढं आहे. स्पंचिंग मशीन म्हणायचं तर काय करायचं तुला कागदाला बोळं पाडून.
अजून काय टाकू?
आणि एवढे कपडे आहेत दीदीला, तुम्ही कमेंट करून सांगा दीदीला किती ड्रेस घ्यायचे अजून.
पॅन्ट घे, पॅन्ट आता जीन्स, दुसरं काय नको आता, लय झालंय.
मम्मी,
जर दादा तू बोल, व्हिडिओ आवडला असेल तर.
लगेच
हा झाला की व्हिडिओ बराच मोठा झालाय, त्यांना बघाय पण कंटाळा येईल मग आपलं.
2 दिवस झालं, लगेच लगेचच.
होय सांग, व्हिडिओ आवडला असेल तर सांग रे शिव. शिव नाही सांगत ताई, तूच सांग.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल
चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि माझे कपडे आणि माझे कपडे आणि माझं हे सगळं सामान तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंटमध्ये.
बाय बाय कर की.
Bye bye
तोंड दिसलंच नाही सांग.
bye bye.
नाही दिसलं आता सांग.
<laughs> मम्मी हा ना, माझी कपडे आणि म्हणजे माझ्या मम्मीच्या ह्याच्यात मला किती कपडे आहेत ती अजून असाय पाहिजेत का नाही ही सांगा. आणि हे माझं सगळी चित्र कशी वाटली ती सांगा. एवढंच. Bye bye.